खालीलपैकी कोणते कर्मणी प्रयोगाचे वाक्य नाही? ठीक आहे, बघा वाक्य बघू आपण. पाहुण्यांनी झेंडी उभारली. ठीक आहे, प्रयोग ओळखताना कर्ता आणि कर्म बघायचं, मी नेहमी तुम्हाला सांगत असतो. उभारणारे पाहुणे, कर्ता आहे, कर्त्याला नी प्रत्यय लागलेला आहे. ठीक आहे, म्हणजे इथे कर्तरी प्रयोग होणार नाही. कर्मणी प्रयोगाची लक्षणं कोणती आहेत बघा. कर्मणी प्रयोग कोणता असतो? वाक्यामध्ये कर्म असतेच आणि ते प्रथमा विभक्तीत असते, आणि कर्ता हा प्रथमा विभक्तीत कधीच नसतो. कर्ता हा तृतीया विभक्तीत, सविकरणी तृतीया विभक्तीत, चतुर्थी विभक्तीत, षष्ठी विभक्तीत किंवा मग शब्दयोगी अव्ययांत असतो. मग इथे कर्ता तृतीया विभक्तीत आहे, उभारण्याची क्रिया झेंडीवर झाली, झेंडी हे कर्म आहे आणि प्रथमांत आहे, म्हणजेच हा कर्मणी प्रयोग आहे. कर्ता तृतीयांत, कर्म प्रथमांत. रामाने बिभीषणाला लंकेची गादी दिली, देणारा कोण आहे? राम. कर्ता तृतीया विभक्तीत आहे. कर्तरी प्रयोगाचा विषय संपला, कर्तरी प्रयोग होणार नाही. द्विकर्म क्रियापदाचं वाक्य आहे. बिभीषणाला हे अप्रत्यक्ष कर्म आहे, गादी हे प्रत्यक्ष कर्म आहे. लक्षात ठेवा, द्विकर्म क्रियापदाचं वाक्य असेल तर प्रयोगामध्ये फक्त प्रत्यक्ष कर्माचा विचार केला जातो. इथे प्रत्यक्ष कर्म गादी आहे आणि ते प्रथमा विभक्तीत आहे. कर्त्याला प्रत्यय आहे त्यामुळे कर्तरी नाही, आणि कर्म प्रथमा विभक्तीत आहे त्यामुळे भावे प्रयोग होणार नाही, कारण भावे प्रयोगामध्ये कर्म असलं तर ते द्वितीय विभक्तीतच असते आणि म्हणून हा कर्मणी प्रयोग आहे. ठीक आहे, गादीच्या ठिकाणी ठीक आहे राज्य दिलं तर रामाने बिभीषणाला लंकेचे राज्य दिले, क्रियापदाचं रूप बदलते. मांजराने डोळे मिटून दूध पिले, पिणारी कोण आहे? मांजर. कर्ता तृतीय विभक्तीत आहे, कर्तरीचा विषय मिटला. पिण्याची क्रिया दुधावर होते, दूध हे कर्म आहे आणि कर्म प्रथमा विभक्तीत आहे, त्यामुळे भावे प्रयोग होणार नाही, कारण भावे प्रयोगामध्ये कर्म द्वितीय विभक्तीतच असते. मग कर्त्याला प्रत्यय म्हणून कर्तरी नाही, कर्माला प्रत्यय नाही म्हणून भावे नाही, म्हणजेच हा कर्मणी प्रयोग आहे. ठीक आहे. आणि चौथं वाक्य, पुराच्या पाण्याने मंदिराला वेढले, वेढणारे पाणी, कर्त्याला प्रत्यय आहे, वेढण्याची क्रिया मंदिरावर झालेली आहे, मंदिर हे कर्म आहे आणि कर्माला ला प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे तो द्वितीय विभक्तीचा आहे. कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरी प्रयोग होणार नाही. कर्माला प्रत्यय आहे, कर्मणी प्रयोग होणार नाही, म्हणजे हा भावे प्रयोग आहे, हा कर्मणी प्रयोग नाही. ठीक. आणि भावे प्रयोगाचं, सकर्मक भावे प्रयोगाचं एकमेव लक्षण आहे मित्रांनो, सकर्मक भावे प्रयोगामध्येच कर्ता आणि कर्म या दोघांनाही प्रत्यय असतो, इतर कुठेही कर्ता आणि कर्म दोघांना प्रत्यय नसतो. ओके, आणि म्हणून हे वाक्य कर्मणी प्रयोगाचं नाही आणि आपल्याला तेच विचारलेलं आहे, आणि म्हणून चार नंबरचा पर्याय आपलं काय आहे, उत्तर आहे. Okay, yes.